सोलापूर शहरात बड्डे रस्त्यावर साजरा करण्याचे नवे वेळ सध्या तरुणांमध्ये तयार होत आहे रात्री रस्ते सुमसान झाल्यावर चौकात थांबायचे पन्नास रुपयांचा हार घालून अर्धा किलोचा केक आणून जल्लोष करायचा आणि गोंधळ घालत केक कापायचा तेही चाकून नव्हे तर तलवारीने असा नवा ट्रेंड सध्या तरुणांमध्ये सुरू आहे अशाच प्रकारे सोलापुरातील साठे पाटील वस्ती येथे चार ऑक्टोबर रोजी रात्रीच्या अकरा वाजण्याच्या सुमारास मित्राच्या खांद्यावर बसून तलवार फिरवणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या विजय शिवाजी साठे याने तलवारीने केक कापला या प्रकरणी विजय सह सात जणांवर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे जोर जोरात गाणी वाजवत नागरिकांच्या मनात दहशत निर्माण होईल असे कृत्य करणाऱ्या विजय साठे सह प्रदीप सिद्धराम संगटेकर प्रशांत शिंगे करण शिंगे पोळ आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल झाला झाला आहे या प्रकरणी पोलीस शिपाई दीपक नागनाथ चाळुंके वय अडोतीस यांनी फिर्याद दिली आहे या दरम्यान पोलीस आपला शोध घेत असल्याची कुणकुण लागताच आरोपी हे पोवारे झाले आहेत आरोपी विजय साठे याच्या वाढदिवसासाठी जोरजोरात गाणी वाजवत असून विजयच्या मित्रांनी वाढदिवसासाठी जय्य तयारी केली होती मित्रांनी विजयला खांद्यावर घेऊन गाण्याच्या तालावर नृत्य केले नंतर त्यांनी तलवार हवेत फिरवली त्यानंतर रात्री दुचाकीवर ट्रिपल सीट बसून रॅली काढत शांतता भंग केला या प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झाला आहे या प्रकरणी अधिक तपास फौजदार सूरज कुतवळ हे करीत आहेत